नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
महारक्तदान शिबिराचे आयोजन करून कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे महामानवास अभिवादन. उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलास घोडके यांनी रक्तदान करून केले उद्घाटन. शिक्षणाधिकारी डॉक्टर सुचिता पाटेकर यांनी तब्बल पाच तास उपस्थित राहून रक्तदान. कार्याध्यक्ष शंकर धावारे, दीपक पंडित, विशाल प्रधान, प्रकाश पंडित, केंद्रप्रमुख देवानंद वाघमारे, मारुती वाघमारे, पांडुरंग सरकटे, सुनील शंखपाळे, मधुकर घनसावंत, राजू कांबळे, विजय पंडित, माया गायकवाड, केंद्रप्रमुख लगड यातील बहुजन समाजात माणुसकीचे हक्क प्रदान करून स्वाभिमानाने जीवन जगण्याचा हक्क दिला, त्या महामानवाच्या परिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजन करून त्यांना अभिवादन करण्याचा संकल्प कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे विभागीय अध्यक्ष माननीय सतीशजी कांबळे यांनी बोलून दाखवला व अवघ्या एका दिवसात जिल्हा व सर्व तालुका कार्यकर्त्यांनी तो संकल्प यशस्वी केला. दिनांक सहा डिसेंबर दोन हजार वीस रोजी कन्या शाळा, स्टेशन रोड, परभणी के जिल्हा शिक्षणाधिकारी डॉक्टर सुचिता पाटेकर, पोलीस निरीक्षक कुंदन वाघमारे, जिल्हा उपकोषागार अधिकारी ज्योती बगाटे, मानवत गट शिक्षणाधिकारी संजयजी ससाने, जिंतूर गट शिक्षणाधिकारी सुभाष आमले, सेलू गट शिक्षणाधिकारी गणराज येरमळ, डॉक्टर प्रकाश डाके, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भगवान धुतमाल, अस्थिरोग तज्ज्ञ व सर्व प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना प्रतिमेस अभिवादन करून माननीय डॉक्टर कैलास घोडके यांनी व सुचिता पाटेकर मॅडम, सय्यदजी ससाने, ज्योती बगाटे यांच्या मार्गदर्शनावर डॉक्टर कैलास घोडके यांच्या रक्तदान या कार्यक्रमास उद्घाटन करण्यात आले. महामानवाच्या अनोख्या अभिवादनास जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यातून आलेल्या प्रत्येक रक्तदानास जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी डॉक्टर सुचिता पाटेकर मॅडम यांनी प्रोत्साहन देऊन कौतुक केले. अवघ्या काही तासात पन्नास दात्यांनी रक्तदान करून महामानवास अभिवादन केलेल्या या कार्यक्रमाचे नियोजन विभागीय अध्यक्ष सतीशजी कांबळे यांच्या मार्गदर्शनात जिल्हा व सर्व तालुका कार्यकारिण्यांनी केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे विभागीय अध्यक्ष सतीश कांबळे हे होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ मस्के यांनी केले, तर आभार प्रदर्शन दीपक पंडित यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय डॉक्टर कैलास घोडके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी प्राथमिक, त्याचबरोबर या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय कुंदनजी वाघमारे, पी आय, प्रचंड तुटवडा जाणवत आहे. त्याचबरोबर माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे यांनी देखील काल.
रक्तपेढीमध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण झालेला आहे आणि त्या दृष्टीने मी कास्ट्राईब संघटनेला आवाहन केलं की आपण आज या महामानवाला आदरांजली, आरोग्याची आणि रक्ताची एक सुविधा, सर्वात श्रेष्ठ दान रक्तदान करून आज आदरांजलीचा कार्यक्रम आम्ही साजरा केलेला आहे.
आज या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने माननीय मुख्यमंत्री यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आणि जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला प्रोत्साहन म्हणून आमचे शिक्षण विभागाच्या आदरणीय पाटेकर मॅडम शिक्षणाधिकारी यासुद्धा उपस्थित राहिले आहेत. तसेच बाकीचे सर्व अधिकारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. त्याबद्दल या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित झाल्याबद्दल आणि सर्व शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी याला उत्कृष्ट असा प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद मानतो आणि बाबासाहेबांच्या प्रती आमचं काहीतरी देणं लागतं म्हणून बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी रक्तदानाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी अभिवादन करतो.
आणि याचबरोबर आजचं हे बातमीपत्रक संपलं. शहरातील ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा Parbhani News. तोपर्यंत नमस्कार.